नमस्कार, Anuprita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवली आहे अगदी खुसखुशीत आणि खमंग अशी बारीक शेव. मुलांना बारीक शेव किती आवडते हे तर तुम्हाला माहितीच आहे, तर का नाही आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने करायची. शिवाय आता दिवाळी येणार आहे, तर चिवड्यामध्ये आपल्याला शेव पाहिजेच असतं, तर त्यासाठी तुम्ही एकदा नक्की माझ्या पद्धतीने shev ट्राय करा. 4 ते 5 मिनिटात होतात, शिवाय त्याला कुठलंही तेल सुटत नाही आणि बिना सोडा वगैरे आपण काही न वापरता हे शेव बनवणार आहोत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला दाखवते बघा, एकदम अशी क्रंची अशी शेव झालेली आहे आणि खायला तर एवढी भारी की काय सांगू. दिवाळी जवळ आली आहे म्हणून म्हटलं की का नाही आपण एका सोप्या पदार्थाने याची सुरुवात करायची. तर हा शेव तुमच्यासाठी अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत हे शेव होतात. शिवाय कुठेही या शेवला तेल राहत नाही आणि कोरडे कोरडे हे शेव तयार होतात. तुम्ही बघू शकता इथे कुठेही या शेवला तेल सुटलं नाही. तर चला सुरुवात करूया. प्रमाणानुसार 1 वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. ते बेसन आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे बेसनाचे गोळे आहेत ते वेगळे होतील आणि छान असं बेसन आपलं तयार होईल. तर इथे मी कुठलेही स्पेशल बेसन असं वापरलेलं नाही आहे, जे आपल्या घरी आहे तेच मी इथे घेतलेलं आहे. नाहीतर besan shev करायचे म्हटलं की विविध प्रकारचे बेसन मिळतात, पण मी इथे साधंच आपलं बेसन वापरलेलं आहे. तर हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. हळद हे ऑप्शनल आहे, मी थोडासा कलर येण्यासाठी यामध्ये हळद घातली होती. तर त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करता करता एक कमेंट तर करायलाच पाहिजे. शिवाय आता 2 चमचे तेल छान असं गरम करून यामध्ये घालायचं आहे आणि चमचा साहाय्याने सुरुवातीला मिक्स करून घ्या, जेणेकरून बेसन चटके लागणार नाही. आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर आता हाताच्या साहाय्याने एकामेकावर हाताला प्रेस करून घ्या, जेणेकरून त्या बेसनाचे जे गुठळ्या होणार नाही आणि छान असं बेसन पीठ आपलं तयार होईल. आता बेसन व्यवस्थित मिक्स करता करता एक लाईक आणि शेअर तर ही करायलाच पाहिजे. शेव म्हटलं की सर्वांचाच आवडता पदार्थ असतो, तर तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने करून बघा. आता इथे मी थोडंसं हळूहळू यामध्ये पाणी घालत आहे आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घेत आहे. हाताला चिटकतंय ना, तर चिटकू द्या. तर त्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. बेसनामध्ये जास्त चिटकावा असल्यामुळे हे हाताला चिटकतं, पण व्यवस्थित एकदा मळून झालं की छान असं बेसन पीठ आपलं तयार होतं. तर आता हाताने व्यवस्थित गोळा तयार करून घ्या. त्यानंतर हाताने असं या पद्धतीने प्रेस करून घ्या, जेणेकरून एकदम असा नरम असा बेसन गोळा आपला तयार होईल. इथे आपल्याला कुठेही जास्त पाणी किंवा घट्ट असा आपल्याला बेसन गोळा पाहिजे नाही, व्यवस्थित मीडियम आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून झालेलं आहे, तर साच्याला आपण आतमधून तेल लावून घेऊया, जेणेकरून जेव्हा आपण ते बेसन पीठ या साच्यामध्ये घालू तेव्हा ते आतमधून कुठेही चिटकणार नाही आणि व्यवस्थित आपले shev हे पडतील. त्यामुळे आतमधून जर तेल लावलं ना तर व्यवस्थित आपले shev तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि आता हा साचा लॉक करून घेऊ. आपल्या इथे जो साचा असेल त्याला आधी तेल लावून घ्या. तर आता हाताला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि एकदा मळून घ्यायचं आहे. आणि दोन दोन भागमध्ये न टाकता एकाच भाग करून आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून बेसन जे जेव्हा आपण shev करतो ते तुटणार नाही, व्यवस्थित एकसारखे गोल असे shev पडतील. तेल आपल्याला व्यवस्थित आता गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवर हे तेल ठेवून आपल्याला यामध्ये shev घालायचे. तुम्ही बघू शकता अगदी छान असे shev आपले तयार होत आहे. तर आता त्या हाताच्या साहाय्याने थोडंसं तोडून घ्या आणि त्यावर ते घालून घ्या. आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्या. जास्त आपल्याला ब्राऊन करायचं नाहीये, नाहीतर तुमचे shev जे आहे ते जळून जातील आणि खायला अगदी करपट लागतील. म्हणून थोडंसं हलकंच आपल्याला इथे तळून घ्यायचं आहे. आणि shev अगदी कुरकुरीत झाले आहे, तुम्ही बघू शकता कुठेही तुटलेलं नाहीये, काही नाही, एकदम व्यवस्थित झाले आहे. तर तुम्ही सुद्धा दिवाळीचा पहिला पदार्थ हाच बनवा, कारण की अगदी झटपटीत होतात, शिवाय सोपे खूप आहे. इथे आपण कुठलेही सोडा किंवा मैदा हे ते काहीच न वापरता इथे आपण बेसन पिठाचे shev केलेले आहे. अगदी झटपटीत होतात आणि लहान मुलांना तर खूपच आवडतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. अगदी खुसखुशीत shev आपले तयार झालेले आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. Thank you.